श्रीनाथ केसरी मैदानातील सेमी क्रमांक 4 सुटला. सेमी 4 मध्ये होता घोटकरांचा छोटा सर्जा आणि त्याचा पायरा होता कंदूरचा राजा, उर्मिलाताईंचा राजा. तुम्ही बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्रामधील सर्वात वेगवान नंदी घोटचा सर्जा आणि राजा यांचा पायरा आपल्याला आज बघायला मिळाला एक दुसरा एक बैल स्पर्धेमध्ये. आणि गाडीला गॅस टॉपचीच लागली मित्रांनो. गट सुट्टा काढलाय, सेमी सुट्टा काढलाय आणि या सेमीमध्ये अर्जुन सुद्धा होता. तुम्ही बघू शकता, घोटच्या सर्जाच्या साईडला अर्जुन होता, परंतु निकाल घेतलाय घोटचा सर्जा आणि राजाने. सुंदररित्या गाडी पळाली मित्रांनो. टॉप लेवलच्या गाडीला स्पीड लागला, परंतु फायनलमध्ये सर्व टॉपचे नंदी आहेत. मथुर आहे, बकासूर आहे मित्रांनो आणि आपल्याला घोटचा सर्जा सुद्धा फायनल मध्ये बघायला मिळणार. साई सुद्धा आहे, लखन सुद्धा आहे. काटाकीर लढत होणार, डोळ्याचा पारणं फेडणारी लढत बघायला मिळणार. तुमचं मत काय नक्की कमेंट्स करून सांगा. परंतु सध्याच्या स्थितीला घोटचा सर्जा आणि कंदूरचा राजा यांच्या गाडीलाच टॉपचा स्पीड आहे, एक नंबर स्पीड आहे. तुमचं मत नक्की कमेंट्स करून सांगा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.